सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज बघा आम्ही इथे आठवडी बाजारामध्ये येऊन मस्त अशा कैऱ्या घेतल्या आहेत विकत आणि आता त्या आधी धुवून घेत आहोत. माझी ननदसुद्धा आहे सोबत. तर आम्ही दोघीजणी बघा ह्या मस्त अशा छोट्या छोट्या कैऱ्या घेतल्या आहे लोणच्याच्या गावरानी, त्या धुवून घ्यायच्या आणि नंतर ह्या दादांकडून ह्याच्या फोडी बनवून घ्यायच्या आहेत. तर आठवडी बाजारामध्ये ही सुविधा असतेच बघा, म्हणजे कैऱ्या पण घ्यायच्या आणि फोडून देणारेसुद्धा असतात. आपल्याला घरी येऊन फोडायची गरज राहत नाही. तर इथे आपण ह्या कैऱ्या फोडून घेणार आहोत. आम्ही आधी बाजार करून घेतला आहे आमचा आणि नंतर कैऱ्या घेतल्या आहेत, म्हणजे सर्वात शेवटी कैऱ्या घेतल्या आहे. आता ह्या फोडून घरी घेऊन जाणार आहे आणि मस्त आज मी तुम्हाला काळं लोणचं कसं बनवायचं हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर आता खूप म्हणजे अशा साईडलाही बघू शकता तुम्ही, भरपूर लेडीज कैऱ्या अशा फोडून घेत आहे. म्हणजे एक पाऊस पडला की हे असं आपलं घरी लोणचं बनवतात लेडीज. तर आता त्याचीच लगबग सुरू आहे या बायकांची, कैऱ्या फोडून न्यायच्या, घरी जाऊन लोणचं बनवायचं. आणि मस्त असं लोणचं बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत बघा. तर मी आज काळं लोणचं बनवणार आहे बिना तेलाचं तेही, आणि छान वर्ष दोन वर्ष टिकेल, खराब होणार नाही असं हे चटपटीत, जसं की माझी आजी आई बनवते त्या पद्धतीचं हे लोणचं होणार आहे. तर आपण आता ह्या कैऱ्या घरी आणल्याच्या नंतर बघा ह्यामधले जे कोय बी असते ना ती काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायच्यात ह्या कैऱ्या. मी कारण धुता वेळेस म्हणजे जेव्हा फोडून घेतल्या कैऱ्या तेव्हासुद्धा धुवून घेतल्या होत्या आणि घरी आणल्याच्या नंतरसुद्धा एका पाण्याने धुवून घेणार आहे. तर इथे मी हे दोन किलो कैऱ्या घेतल्या आहेत आणि दोन किलो कैरीचं लोणचं बनवणार आहे आज. तर ते मस्त असं साधं सोपं आहे, जास्त काही अवघड नाही आणि सर्व साहित्य आपल्या घरामधलंच आहे. तर कोणीही बनवू शकेल असं हे लोणचं आहे बघा. आता हे स्वच्छ अशा या पाण्याने फोडी धुवून घ्यायच्या आणि फॅनच्या हवेखाली सुकवायला ठेवायच्या आहेत. त्या आपल्याला पुसूनसुद्धा घ्यायच्या आहेत. सुरुवातीला हीच काळजी घ्यायची की ह्या कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या छान कोरड्या करून घ्यायच्या, अजिबात पाणी राहता कामा नये.
तर ह्या अशा पसरवून टाकायच्या आहेत, म्हणजे लवकर सुकतात आणि कोरड्या होतात. तुम्ही कॉटनच्या कुठल्याही कापडावरती ह्या फोडी टाकू शकता. थोड्याशा सुकत आल्या की लगेच पुसून घ्यायच्या आहे आणि छान स्वच्छ पुसून घ्यायच्यात. तर ह्या जास्त कोरड्या करून घेण्याचं कारण की लोणचं आपलं लवकर खराब होत नाही बघा, जास्त दिवस टिकेल. तर अशा प्रकारे सर्व फोडी पुसून घेतल्याच्या नंतर थोडा वेळ आपण ह्या फॅनच्या हवेखालीच सुकवून घेणार आहोत आणि आता ह्याचा मसाला बनवून घेणार आहोत आपण. तर सर्वात आधी ही एक वाटी एवढी मोहरी घेतली आहे मी, तर ती अगदी थोडा वेळ आपण परतून घेणार आहोत आणि ही कोरडीच भाजायची आहे. मोहरीला जास्त वेळ लागत नाही, पॅन गरम झाला की लगेच ती तडतडायला लागते. तर इथे बघा आपण ही मोहरी काढून घेणार आहोत. तुम्ही मोहरीच्या ऐवजी डाळसुद्धा वापरू शकता मोहरीची, पण मी घरगुती पद्धतीने हे लोणचं बनवत आहे तर सर्व साहित्य मी घरातलंच घेतलं आहे बघा. आता ही मोहरी जी भाजून घेतलेली आहे ती अगदी गार करून घ्यायची आणि नंतरच मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवता वेळेसही अगदी बारीक पावडर नाही बनवायची या मोहरीची, थोडी अशी भरड बनवून घ्यायची, म्हणजे लोणचं दिसायला छान दिसतं आणि मस्त मसाला तयार होतो बघा. तर हे पहा, अशा पद्धतीने जाडसर अशी ही मोहरी भरडून घेतली आहे. ती एका या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या छान या मसाल्यामध्ये मिक्स करता येतील. असं भांडं घ्यायचं, तुम्ही कोपर किंवा मग मोठं पातेलंसुद्धा घेऊ शकता, त्यामध्ये या फोडी मिक्स करू शकता. तर आता इथे भरडलेली मोहरी घेतली आहे, त्यामध्ये हळद पावडर टाकायची दोन मोठे चम्मच, लाल तिखट दोन मोठे चम्मच टाकले आहे, एक वाटी छोट्या वाटीने मीठ टाकायचं. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लोणच्याला थोडं जास्त प्रमाण लागतं मिठाचं.
तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा आहे मसाला हा सर्व. यामध्ये तुम्ही अजूनही मसाले ॲड करू शकता, लवंग, मिरी, बडीसोप हे पण टाकू शकता. पण मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लोणचं बनवत आहे बघा. आता हा मे मसाला जो आहे तो मिक्स केल्याच्या नंतर ह्या कोरड्या झालेल्या फोडी ह्या मसाल्यामध्ये चांगल्या अशा एकजीव करायच्या आहेत. म्हणजे मसाला हा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे फोडीला. आपण हे लोणचं बिना तेलाचं बनवत आहोत, यामध्ये अजिबात तेल टाकलेलं नाही मी, तरीसुद्धा खूप चवीला छान लागते. आता ह्या फोडी आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि या पॅनमध्ये आपण अर्धा चम्मच मेथीदाणे घेतले आहे. मेथीसुद्धा तुम्ही कमी अधिक करू शकता, मी इथे थोडीशीच घेत आहे. ती थोडी अगदी गरम करून घ्यायची आहे, भाजायची नाही आपल्याला. हवं तर तुम्ही तळूनसुद्धा ही मेथी घेऊ शकता, मी फक्त थोडीशीच अशी परतून घेणार आहे. लगेचच यामध्ये आपण जे हे काळं कराळ घेतलं आहे ते सुद्धा टाकून थोडंसं परतेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. याला सुद्धा जास्त भाजायची गरज नाही. काळं लोणचं कशामुळे म्हटलं आहे मी बघा, मी काळं कराळ टाकणार आहे त्यामुळे हे लोणचं दिसायला असं काळसर दिसते, रंग याचा काळसर येतो म्हणून आपण काळं लोणचं असं नाव दिलेलं आहे. आणि चवही छान येते या काळ्या कराळमुळं. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आता हे सुद्धा छान थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरला भरड बनवून घ्यायची आहे याची.
आता इथे बघा मी हा अर्धा चम्मच हिंग घेतलेला आहे आणि तो थोडासा आता हा पॅन गरम आहे त्यावर हा हिंग टाकून ज्या बरणीमध्ये मी लोणचं भरणार आहे ती बरणी या हिंगावर ठेवायची आहे, म्हणजे हिंगाचा धूर देऊन घ्यायचा आहे बरणीला, याने सुद्धा लोणचं टिकण्यास मदत होते. तुम्ही उन्हामध्ये कडकडीत वाळून जरी म्हणजे सुकून जरी घेतली बरणी तरी चालेल, पण आता सध्या पाऊस पडलेला आहे तर ही बरणी कोरडी करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोरडी करू शकता बरणी. आणि इकडे हा थंड झालेला काळ कराळ आणि मेथीसुद्धा आपण भरडून घेतली आहे, ती आता या फोडींवर टाकून घ्यायची. आत्ताच किती छान असं चटपटीत दिसत आहे लोणचं, तयार झाल्यावर तेवढंच छान लागते. आता याच्यामध्ये थोडासा हिंग टाकणार आहे मी आणि या लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. तुम्हाला हव्या तर टाका, नाही टाकल्या तरी काय हरकत नाही. आता हा तयार केलेला जो काळा मसाला आहे तो टाकायचा आणि पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला जर तेल टाकायचं असेल तर तुम्ही तेल टाकू शकता. फक्त हे लोणचं बरणीमध्ये भरल्याच्या नंतर काय करायचं, दोन तीन दिवसांनी तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि ते एकदम गार होऊ द्यायचं आणि नंतर वरून ते तेल टाकून द्यायचं, त्याने सुद्धा छान लागेल. तर आता बघा हे लोणचं आपण या काचाच्या बरणीमध्ये भरून घेत आहोत. तुमच्याकडे चिनी मातीची बरणी असेल त्याच्यामध्ये सुद्धा हे भरू शकता. संपूर्ण हे लोणचं जे आहे ते भरून घ्यायचं व्यवस्थित. आणि याच्यावरती एक असा पांढरं कापड ठेवायचं आहे कॉटनचं आणि वरून थोडंसं झाकण लावून, म्हणजे एकदम फिट्ट नाही झाकण लावायचं. आणि दोन तीन दिवस हे छान असं सकाळी सकाळी हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो सगळ्या फोडींना व्यवस्थित लागतो. अशा पद्धतीने छान हे मिक्स करायचं आहे. तुम्ही चम्मचने सुद्धा मिक्स करू शकता. तर आता बघा हे दोन तीन दिवसाच्या नंतर मस्त असं लोणचं दिसत आहे. अजून व्यवस्थित मुरलं नाही आहे, अजून दोन तीन दिवसांनी छान असं मस्त तयार होते हे बघा.
तर आजचं हे काळं लोणचं, गावरान पद्धतीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि हो, अजून तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा चटपटीत आणि साध्या सोप्या रेसिपीसह.